बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांच्या जन्मशताब्दी दिनानिमित्त आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाच्या वतीने नागपूर येथील इंदोरा चौक येथील त्यांच्या पुतळ्याला अभिवादन करताना आरिमोचे राष्ट्रीय अध्यक्ष नारायण बागडे आपल्या भाषणात म्हणतात की, रिपब्लिकन शब्द म्हणजे धगधगती आग, क्रांती, समाज परिवर्तनाचे हत्यार, राजकीय दहशत हे शब्द आज गटाधीशाच्या स्वार्थामुळे इतिहासात जमा होत आहेत. हा शब्द नाहीसा झाला तर आंबेडकरी चळवळीला धोका निर्माण होऊ शकतो. राजाभाऊ खोब्रागडे यांच्या स्वाभिमानी बाणा कायम ठेवण्यासाठी रि रिपब्लिकन मतदाता परिवर्तन ही काळाची गरज आहे, असे प्रतिपादन आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाचे नेते धर्मा बागडे यांनी केले. ते आज बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त इंदोरा चौक येथील त्यांच्या पुतळ्याला अभिवादन करताना बोलत होते. याप्रसंगी आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष नारायण बागडे यांच्या प्रमुख उपस्थितीत मतदाता परिवर्तन अभियानाचा प्रारंभ करण्यात आला. प्रथम त्यांच्या पुतळ्याला महिला मोर्चाच्या नेत्या डॉक्टर सुधा जनबंधू, वैशाली तभाणे, संगीता चंद्रिकापुरे, सुनीता चांदेकर, पूनम शर्मा यांनी पुष्पहार अर्पण केले. बागडे पुढे म्हणाले की, रिपब्लिकन मतदानावर कोणत्याही राजकीय पक्षाची मक्तेदारी नाही. काही राजकीय पक्षांनी असे समजून घेतले की या मतदानावर आमचाच हक्क आहे, ते मतदान आमच्याशिवाय कुठे जाऊ शकत नाही. ही परंपरा मोडीत काढण्याच्या हेतूने प्रस्तुत अभियानाचा प्रारंभ करण्यात आलाय, असे आरिमोचे राष्ट्रीय अध्यक्ष नारायण बागडे यांनी ठणकावून सांगितले. कार्यक्रमात प्राध्यापक रमेश दुपारे, शालिक बांगर, प्रकाश कांबळे, ललित बागडे, सुखदेव मेश्राम, नामदेवराव निकोसे, शरद पगारे, तारेश वाघमारे, बंडू तिरपुडे, चंदू सोमकुवर, राशीद अली, राहुल रामटेके, सुमित मून, राजू कांबळे, धर्मपाल कोराडे, आशा साखरे, महानंदा इलमकर, करुणा धवळे, चंदा गजभिये यासह मोठ्या संख्येने महिला पुरुष कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी मुकुंद आव्हाड, सारोळे थडी.
पन्नास तुकडे केले, बाबासाहेबांच्या विचाराचे तुकडे केले. त्यांनी रिपब्लिकन पक्षाचे तुकडे नाही केले, त्यांनी बाबासाहेबांच्या विचाराचे तुकडे केले. अशा ह्या बैमान रिपब्लिकन नेत्यांना धडा शिकवण्यासाठी आज आम्ही बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांच्या जयंतीनिमित्त आम्ही एक संकल्प केलेला आहे की यानंतर रिपब्लिकन अस्तित्व कायम राहिलं पाहिजे. रिपब्लिकन नेते गेले तरी चालतील, रिपब्लिकन नेते ह्या देशात ह्या समाजात नाही राहिले तरी चालतील, परंतु रिपब्लिकन मतदाता, रिपब्लिकन जनता यांच्या ऐक्य आम्हाला करायचं आहे. आणि ह्या ऐक्याच्या ताकदीच्या भरोश्यावर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ह्या कार्यकर्त्यांचं आम्हाला अस्तित्व निर्माण करायचं आहे. आतापर्यंत नेत्यांनी आपली पत्नी, आपला मुलगा, आपला नातू यांना पुढे केलं. परंतु हे जे चळवळीचे कार्यकर्ता, ज्या महिला आहेत, हे आमचे बहादूर भीमसैनिक आहेत, ज्यांनी आपल्या अंगा खांद्यावर पोलिसाच्या गोळ्या झेलल्यात, ज्यांनी पोलिसाचे दंडे खाल्ले, जे जेलात गेले, जे बर्बाद झाले, आमच्या जवळ शेकडो कार्यकर्ते आज नेते नेत्यांच्या त्यांच्याकडे लक्ष नाही. नेते फक्त निवडणूक आले की आम्हाला मतदान द्या, आम्ही आमदार बनून, आम्ही खासदार बनू. पण आज आम्ही संकल्प केलेला आहे की आंबेडकरी रिपब्लिकन महिला मोर्चा, आंबेडकरी विचार मोर्चा या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी एक संकल्प केलेला आहे की आगामी निवडणुकीमध्ये जो रिपब्लिकन शब्दासोबत गद्दारी करेल, जो रिपब्लिकन जनतेसोबत गद्दारी करेल, अशा रिपब्लिकन नेत्यांना आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चा धडा शिकवणार आहे.